नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
तामखडीजवळ पुन्हा रिक्षा व स्कोडा कारचा भीषण अपघात. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. खानापूर तालुक्यातील तामखडी जवळ अपघाताचं प्रमाण थांबता थांबेना. यातच आज सायंकाळी साधारण सहा ते सव्वा सहाच्या सुमारास रिक्षा क्रमांक एम एच दहा सी क्यू पस्तीस सत्याऐंशी तसेच फोर्ड कंपनीची स्कोडा कार क्रमांक एम एच तेरा बी एन शून्य चार त्र्याण्णव रेवणगाव जवळ गुरुकृपा मंगल कार्यालय शेजारी भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की रिक्षाची पाठीमागील बाजू स्कोडा कारनं जोराची धडक दिल्याने रिक्षाचं एक साईडची बाजू चेपून उद्ध्वस्त झाली आहे. स्कोडा कारचा वेग इतका होता की गुरुकृपा मंगल कार्यालय शेजारी असणारं डिजिटल बोर्ड आणि त्याचे मजबूत अँगल उडवून काही अंतरावरच असणाऱ्या सिमेंटच्या विजेच्या खांबाला स्कोडा कारनं धडक दिली आणि विजेचा खांब तुटून स्कोडा गाडीची दिशा बदलून कार तिथेच थांबली. नशीब बलवत्तर म्हणून स्कोडा कारचा इतका वेग असून देखील रिक्षा चालक या अपघातातून बालंबाल बचावला असून स्कोडा कारमधील दोघे जण जखमी झाले आहेत. सह्याद्री न्यूजने घटनास्थळावरून घेतलेल्या माहितीनुसार अधिक माहिती अशी की शेडगेवाडी रिक्षा चालक वसंत दळवी हे रिक्षा क्रमांक एम एच दहा सी क्यू पस्तीस सत्याऐंशी घेऊन खानापूरहून विट्याच्या दिशेनं निघाले होते. तर फोर्ड कंपनीची स्कोडा कार चालक चालकाचं नाव समजू शकले नाही. कार क्रमांक एम एच तेरा बी एन शून्य चार त्र्याण्णव ही देखील खानापूरहून विट्याच्या दिशेला निघाली होती. रेवणगाव जवळील गुरुकृपा मंगल कार्यालय समोरील राष्ट्रीय महामार्गावरून रिक्षा जात असताना स्कोडा कार चालकाचा कारवरील वेगाचा ताबा सुटल्याने रिक्षा पाठीमागून फोर्ड कंपनीच्या स्कोडा कारनं जोराची धडक दिली आहे. त्यानंतर रिक्षा महामार्गावर जागेवरच फिरून धडक बसल्याने दिशा बदलून राष्ट्रीय महामार्गाच्या मध्यभागीच थांबली आणि कार रस्त्याच्या रस्त्याकडेला असणाऱ्या बॅनरच्या मजबूत अँगलला धडक देऊन पुढे असणाऱ्या विजेच्या सिमेंटच्या खांबाला धडकली. स्कोडा कारची धडक इतकी भीषण होती की विजेचा सिमेंटचा खांब तुटला आणि सिमेंटच्या खांबाला धडक दिल्यानंतर स्कोडा कारची दिशा बदलली व कार थांबली. या अपघातामध्ये रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून या भीषण अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून स्कोडा कारमधील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताच्या घटनेची माहिती मिळताच खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते.